Welcome back to my channel. आणि लग्नानंतरचे जे काही लग्नाचे व्हिडिओ होते तो ते तुम्ही पाहिलेच. आता लग्नानंतर काकणं बाशिंग सोडायचा कार्यक्रम चालू झालेला आहे. यानंतर विविध जे आपले खेळ असतात लग्नानंतरचे, गोपा घ्यायचा, रंगपाणी, हे सगळे खेळ पण आहेत. तर या व्हिडिओमध्ये मी जास्त बोलणार पण नाही आहे, फक्त तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, कारण आम्ही जेवढी मस्ती वगैरे केली आहे ना, सगळं रेकॉर्ड म्हणजे पूर्ण व्हिडिओ आहे याचा आणि पूर्ण व्लॉग पहा. त्यानंतर आम्ही देवदर्शनाला गेलेलो, भोजलिंग खरसुंडी करून आलेलो आणि सत्यनारायण झालं. तर हा पूर्ण व्हिडिओ तुम्ही पहा. आणि ना माझं हे व्लॉग लेट काय येतात माहिती आहे का, माझ्याजवळ मोबाईलमध्ये व्हिडिओच नव्हते. हे मी सांगितलेलं कोणाकोणाला बनवायला, माझा मोबाईल पूर्ण व्हिडिओनी फुल झालेला, त्यामुळे सगळीकडचे व्हिडिओ घेऊन मी मग हे व्लॉग्स बनवले आहेत, त्यामुळे हे व्हिडिओ पोस्ट करायला वेळ गेलेला आहे.
सुवर्णा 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 सुवर्णा
<laughs> मामी
ए पाण्यात पाण्यात त्याला सुवर्णा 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 सुवर्णा.
एवढा जप करून कसं द्यायचं?
खर्चून धरायची, सोडायची नाही. म्हणायची जय सुपारी सोडा.
ईशान कुठे गेलं?
दोन्ही हाताने ना
एक
सोडायची सुपारी नाही तर म्हणजे हरला.
दाबून पकड, दाबून सोडू नको अजिबात.
सोडायची नाही सुपारी.
का ग? तुला बसत नाही का खाली?
हॅलो
होय, तिथं जाई पायरीवर, दिसत नाही ना?
नाही गेला
सोडायची नाही, सोडायची.
इथं विषय असा आहे, अलीकड सुवर्णा पलीकड सुवर्णा, म्हणजे नवरीचं नाव पण सुवर्णा आहे आणि पलीकडे बसलेल्या आमच्या मामीचं नाव पण सुवर्णा आहे. आणि असं पण मामीचं आणि विजूची मस्ती काय हसी मजाक जास्त चालत असतो. तर मामी इकडं त्या सुवर्णाची बाजू घ्यायला बसलेल्या, पण विजू म्हणला मी मध्ये दोघीच्या सापडलोय आणि हसी मजाक त्याच गोष्टीचा खूप जास्त चाललेला.
कशी कर?
मग हातात मुठीत
अरे मोठी काय अशी करायची दोन पट.
त्यांचं नाव घेऊन घेऊन म्हणायचं सुपारी सोड म्हणायचं.
बस.
मग असं म्हणायचं सुवर्णा सुपारी सुवर्ण.
हा, असं करा.
सोडायची नाही, पुन्हा सोडली नाही लवकर.
तिकडे का इकडे?
सोड ना काय, सोड सोडायची.
सोडायची ना.
दोन्ही हाताने आहे ते हा.
ए मोठी धरल्या सुपारी.
ए विजू.
ए, इकडे एक सुवर्ण, इकडे एक सुवर्ण.
मुठीत धरल्या, मुठीत मुठीत धरल्या त्यानं. गप्पी. दोन बोटं धरल्या. ए, तुम्ही चिमटा करा.
दोन्ही हाताने असते.
तुम्ही एका हातानं करा.
तोंडात घालायची असते, तोंडात.
ए शेतकऱ्या कुठं डोळा गेला इकडं?
दोन वेळा झालं.
होय, दोन वेळा झालं.
ए विजू विजू विजू.
आडवा हात नाही लावायचा. बाहेर आला की त्यांनी हात आडवा. असं नाही करायचं, फिरायचं नाही. नवरीचं फिरायला गेलं.
किशोर बाप्पा घेऊन जातात. हा, सोडून जा.
करा जिजाबाईच्या पोटी जन्मीला हिरा, त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा, जुबाला
ओ विजू काकाचं बाळ शी केली बाळ.
अरे लय खायला घातलंय तिथं.
तुम्ही म्हणायचं सुवर्णा बाळा संडास केली घी.
सुवर्णा बाळान संडास के लिए घी.
हा, घ्यायचं.
घ्या.
अपना बच्चा खाते पीते घर का है.
हा, घ्यायचं असतं तुम्ही हातात चालू.
ए, नाही, घे, घे बाई.
मागे सारा मांडीवर घ्यायचं, मांडीवर.
हा, असू द्या आजी एक न- गळ्यातलं काय तर घालते आपलं.
तुम्ही म्हणायचं मी म्हणते तुम्हाला सोनं जड का लाख जड, तुम्ही म्हणायचं दोन्ही बराबर.
थांब थांब थांब, बघू दे मला.
हा.
हा, सोनं जड का लाख जड?
दोन्ही बराबर.
हा. गोपा कुणाचा?
गोपा कोणाचा?
अं, ह्यांचं नाव सांगायचं. म्हणायचं सरी बिंदल्या घेतली आणि बाळाच्या बारशाला घेतली म्हणायचं ह्यांच्याकडे ठेवायचं.
बाळाच्या बारशाला येते.
सरी बिंदल्या घेतीन, बाळाच्या बारशाला येते.
हा हा.
तोपर्यंत पिंकूकडे जाते.
ओंकार
हो, माझ्याकडे दे पप्पा.
अमर भैया
गोपा कुणाचा आहे? त्यांचं नाव सांगायचं.
सुवर्ण सोनू.
जाता आटपाडीच्या पेटा आणता सोन्या लाटा, सरी बिंदल्या करून मिन बाळाला तुमच्या बाळाच्या बारशाला येते. हा, उठा आता.
अहो आमच्याकडे दिला नाही.
देते तुझ्या.
अहो द्यायचंय की खाली सगळ्याकडे द्यायचंय ग. हा, असलं बंद करा ना आता.
काल घेतले घ्या की आपले.
काल घेतलेलं मग तुम्ही बाया नंतर घेतले.
नाही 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 नाही, रिपीट नाही करायचं.
आहे गप.
ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, ताजमहाल बनवायला कारागीर होते कुशल, सुवर्णाचं नाव घेतो तुमच्यासाठी स्पेशल.
आता घ्या इथून.
सासूबाईला म्हणा काय का नाही नवीन काढणार.
हो, मग काय झालं?
चल घे.
मग आता अगं नाव ठेवली केवढी त्या बाळाच्या आवरलं
ए.
काय ना
जाती झेलमच्या पेठा घेऊन येती पैंजणाच्या जोडी. प्रवीणराव आणि मी येतो सोबत तुमच्या बाळाच्या बारशाला.
अगं रडायला लागले पूजा.
नाही चल नाही तुझ्या नीट घे.
काय म्हणायचं सांगा हो?
ए बाळ दे की पोरे.
ये बाई आमच्या
त्यांच्याजवळ द्यायचं, तुम्ही नाही घेत.
अरे सर पाय पाय पाय.
त्यांनी आता याला ग.
असं म्हणायचं नाव घे मालकाचं.
हा?
तू आणि बिंदल्या बिंदल्या घेऊन येते तुझ्या नवऱ्याला नाव
वरची रूम इजूच्या नावावर देते. विकासराव संघ बारशाला येते.
काय लाकीन बदाम आणते का?
हा, सगळं त्यांचंच आहे.
वरले जायचं.
लाखीत बदाम, चांदीच्या बिस्किट आणते.
काय पाहिजे ते आणखी?
बँकेत बँकेत एफडी करते, शेअर
बँकेत एफडी करते, तुमचं अकाउंट ओपन करते.
येस,
अरे देवा, मॉडर्न नाव
शेअर मार्केटचा अकाउंट क्रिएट करते.
विकासराव संघ बारशाला येते.
I I ग.
ए विजू, विजू, ए.
दोऱ्याची कुंडी.
दोऱ्याची कुंडी घ्या, चांदी घ्या.
कोणाचा विचार
नुसता हात.
काय तुम्ही
डाळिंब, डाळिंब.
पेटी भर पैसा
हे घे.
दिमाग लगेच.
गरम आहे पाणी.
ओ my God, रडू नका.
ए, मोठी झाली.
होय होय.
ए, दोन्ही हातांना लागा.
एका मुठीतच काढताय गोळा करून सगळं. विजू येतो म्हणते, माझा एका सगळं येतंय.
तर इथे चालू आहे रंग पाण्याचा खेळ आणि गावाकडे एकदम साध्या सिंपल पद्धतीने खेळ खेळले जातात आणि आमची मस्ती मजाक चालू आहे. आणि इकडे विजू ना, तो इतका एकतर हात मोठा आहे त्याचा, असा हात पूर्ण पाण्यात घातला की सगळ्या वस्तू त्याच्याच हातात येत आहेत. त्यामुळे आम्ही त्याला ओरडत होतो, एक तर चान्स दे नवरीला.
दिदे, मी बी तुझाच भाऊ आहे. येडं आहेस तू. आणि दुपारी पिंकीकडे दिली आजची. नाही का दिली? नाही दिली.
नाही, ते पाण्यातच मगाशी पडले बिडले.
मग इथं दिसली असती की माझ्या.
पाणी कमीच आहे, लगेच सापडेल.
अगं आधी माझी बहीण आहेस की ग.
यार चल, तूच डायरेक्ट सुपारी काढून ही काढायला पाहिजे. मनानं पळा कुठं घातला कुठं गेलं. आता त्याला कळलं आईला, आता उपयोग नाही, आता काय उपयोग नाही. आता.
हा हा, चालतंय. इकडे एक टाकी. हा.
जावा मुंबईला आता.
कशाला लागताय काय बस.
आमच्याकडे लग्नाचं रंगपाणी वेगळं, रंगपंचमीच चालू झाली आहे. इथं सगळ्या ह्या आमच्या मामी आहेत आणि मामी लोकांचा प्लॅन होता की विजूला भिजवायचा, पण <laughs> मम्मीने त्यांना स्टार्टिंग केलं भिजवायला आणि ही रंगपंचमी चालू झाली. तर अशा प्रकारे खूप मज्जा आली आम्हाला सगळ्यांना, खूप enjoy केलं. आणि दुसऱ्या दिवशी आम्ही आलेलो आहोत देवदेव करायला. तर आता मी भोजलिंगला निघालोय, त्यानंतर खरसुंडीला जाणार आहोत. तर तुम्ही पण पाहू शकता. आणि मी खूप पहिल्यांदाच म्हणजे पहिल्यांदाच जसं समजते तसं, कारण खूप लहान होते त्यावेळी भोजलिंगला गेलेले.
माझा देव तिकडला आहे हो, त्यावर तिथले वावर जत्रा नाही केले शिदल्या हो, गावातली शिदले.
तर देवदेव नवरा नवरी कुठे दिसेना ती की कोण कोण करवली दिसेना करवली. तर म्हसवडमध्ये आल्यानंतर जोगेश्वरी झाली, त्यानंतर इथे भोजलिंगच्या दर्शनाला वरती आलो डोंगरावर. म्हणजे पहिलं तिथं डोंगरावर च- चालत जावं लागायचं, आता गाडी येते. म्हणजे मी पहिल्यांदाच गेले असं म्हणायला पण हरकत नाही, लहान असताना गेलेले डोंगरावर चालत. आणि खूप छान झालं दर्शन आणि इकडच्या देवाचं पण झालं, त्यामुळे आनंद वाटला. नंतर खरसुंडीला आलो आणि गर्दी अजिबातच नव्हती, त्यामुळे दर्शन एकदम व्यवस्थित आरामशीर झालं. आणि इथं खरसुंडीत आल्यानंतर नवीन नवरा नवरी असली की ही प्रथाच आहे तिथं.
चांगलं नागोबाच्या नावाने चांगलं, नागोबाच्या नावाने चांगलं, नागोबाच्या नावाने चांगलं, नागोबाच्या नावाने चांगलं.
हम्म? राहू दे. लग्नानंतरचे जे खेळ आणि देवदेव एक दिवस आम्ही पूर्ण केलं आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे निवांत व्हावं म्हणून नंतर पूजा होती. तर आज सत्यनारायण आहे, सकाळपासून सगळी तयारीतच होतो, त्यामुळे कोणी काही व्हिडिओ वगैरे बनवला नाही. आणि डायरेक्ट मी पूजेलाच, म्हणजे मी तर कुठं होते मलाच माहीत नाही, पूजा चालू झाल्यानंतर ह्यांचा एक व्हिडिओ बनवायला म्हणून मी आलेले. तर इथे पूजा चालू झालेली.
भगवान विष्णू उदाहरणे द्विजापुरी व्रत म्हणून येथे सांगत आहे. काशी नगर दरिद्र होता, तो तहान भुकेने व्याकुळ फिरत असे. त्या दुःखी मरणास पाहून भगवानांनी म्हाताऱ्या.
डायरेक्टच तोंडात घातलं. जेवला का? Bye bye.
तुमचं काय? हा
माझ्या मामी, माझी मामी ग, लाडकी मामी.
थांबा जरा फोटो. त्यानंतर जे जागरण गोंधळाचा कार्यक्रम असतो तो झाला. इकडे पूजा वगैरे चालू आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि लग्नाचे जर व्हिडिओ पाहिले नसतील तर या याची लिंक मी इथं खाली शेअर करते. लग्नाचे सगळे व्हिडिओ पहा तुम्ही. आणि नेक्स्ट अजून मस्त व्हिडिओ येणार आहे आणि आता तुम्ही लगेचच पोस्ट पण करणार आहे. सो व्हिडिओ नक्की पहा.
आरती ओवाळू मनोभावे ओवाळू जोगोबाई समर्था. गाली लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन तुझे. आलिंगन.